यशस्वी होण्यासाठी माणसाला सर्वात जास्त गरज कशाची असते? प्रचंड मेहनत, प्रयत्नांमधलं सातत्य, सतत आपल्याला ॲक्टिव्ह ठेवणारं एक मोटिवेशन आणि प्रचंड इच्छाशक्ती. पण हे सगळं मॅनेज करताना जेव्हा नाकीनऊ येतात, जेव्हा ॲक्च्युली ती प्रोसेस करायची असते, तेव्हा मात्र आपल्याला कित्येकदा खचायला, थकायला आणि थांबायला होतं. आत्ता स्पर्धा परीक्षा करणाऱ्या, MPSC करणाऱ्या बऱ्याच विद्यार्थ्यांचा हाच प्रॉब्लेम आहे की एक्झाम डेट नसल्यामुळे अभ्यासामध्ये सातत्य टिकवता येत नाही आहे. त्याहीपेक्षा आपण असं म्हणूयात की ज्या जोमाने अभ्यास सुरू होता त्या जोमाने सध्या अभ्यास होत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या अभ्यासामधलं सातत्य टिकवणं, एक वेगळाच आळस जो आहे तो सातत्याने जाणवत आहे. आणि मग या सगळ्यामध्ये हा आळस झटकून पण एक्झाम जवळ आल्यानंतर जसा आपण अभ्यास करतो तशाच पद्धतीने अभ्यास कसा करायचा हा प्रश्न बरेच विद्यार्थी विचारत आहेत, म्हणून त्याच विषयावरचा व्हिडिओ आज मी घेऊन आले. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. आता आळस येणं हा माणसाचा नैसर्गिक गुणधर्म आहे. कुठलीही गोष्ट आपण करत असू तर एका सर्टन स्टेजनंतर आपल्याला ऑब्व्हियसली आळस येतो. जसं एखाद्या माणसाला जर भूक लागलेली असेल, प्रचंड भूक असेल, तर तो माणूस कुठलाही पदार्थ त्याच्यासमोर ठेवला तरी तो खाण्यासाठी तयार होतो, किंवा अगदी त्याला तो पदार्थ मिळवण्यासाठी काही मेहनत घ्यायची असेल तरीही तो घ्यायला तयार असतो. पण ज्यावेळेला कुठेतरी ही भूक संपत जाते किंवा एक आपण पठारावस्था जी म्हणतो अभ्यासाच्या बाबतीत ती येते आणि समोर आपल्याला एक्झामची डेटच दिसत नाही आहे, मग अशा वेळेला स्वतःला ॲक्टिव्ह ठेवणं, अशा वेळेला स्वतःला मोटिवेट ठेवणं आणि अशा वेळेला आपल्या कामामधलं सातत्य किंवा अभ्यासातलं सातत्य टिकवून ठेवणं ही फार कठीण गोष्ट असते. बट आज मी तुम्हाला 5 असे मार्ग सांगणार आहे, सिम्पल अशा 5 स्टेप्स सांगणार आहे ज्या तुम्हाला फक्त फॉलो करायच्या आहेत, ज्याच्यामुळे तुमचा अभ्यास जो आहे तो कंटिन्यू पण राहील आणि हां तुम्हाला जे अपेक्षित इच्छित फळ आहे ते सुद्धा मिळेल. सो जास्त वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिली गोष्ट, जर तुम्ही स्वतःला असं सांगाल की मला पॉलिटी सब्जेक्ट कंप्लीट करायचा आहे, म्हणजे एक अख्खा सब्जेक्ट तुम्ही डोळ्यासमोर ठेवाल किंवा तुम्ही अख्खा सिलेबस डोळ्यासमोर ठेवाल आणि जर स्वतःला सांगाल की मला एवढं सगळं कंप्लीट करायचं आहे, डेफिनेटली तुमचा ब्रेन, तुमचं मन, तुमचा मेंदू सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या गोष्टीपासून अडवतील. अरे एवढं मोठं करायचं, एवढा मोठा ढीग करायचा. सो बेटर वे की तुम्ही छोटे छोटे टार्गेट्स जे आहेत ते सेट करा. म्हणजे स्वतःला असं न सांगता की मला पॉलिटी हा सब्जेक्ट कंप्लीट करायचा आहे, काही इम्पॉर्टंट टॉपिक किंवा एक टॉपिक सिलेक्ट करा एका दिवसासाठी आणि मला हा कंप्लीट करायचा आहे. त्याच्यातही तो टॉपिक करताना त्याला इझी बनवा. म्हणजे काय की समजा तुम्ही एक टॉपिक अभ्यासताय, फॉर एक्झाम्पल संसद हा टॉपिक फार मोठा आहे, सो मला आत्ता पूर्ण संसद हा टॉपिक जर मी करायचं म्हटलं तर मला सगळ्याच गोष्टी दिसतात. संसदेची दोन्ही सभागृह दिसतात, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती, उपसभापती दिसतात, वेगवेगळी विधेयकं जी संसदेमध्ये मांडली जातात त्यांची प्रोसिजर मला दिसत आहे, वेगवेगळे अनुदानं जी मान्य करून घेतली जातात, अनुदानाच्या मागण्या असतात ते मला दिसत आहे, संसदेच्या समित्या दिसत आहेत, एवढं सगळं. आणि मग असं वाटतं बापरे एवढं सगळं मी कधी करणार, आणि संसदेसोबत तर मला पॅरलली विधिमंडळ पण अभ्यासायचं आहे. सो बेटर वे की मी पहिल्यांदा राज्यसभा, लोकसभा यांची रचना काय आहे ते समजून घेईन. म्हणजे तुम्ही जो एक टास्क किंवा एक टार्गेट जे निवडलेलं आहे त्याला अगेन छोट्या पार्ट्समध्ये डिवाईड करा आणि तेवढंच कंप्लीट करायचं आहे हे स्वतःला सांगा. याच्यासाठी तुम्ही 5 मिनिट स्ट्रॅटजी जी असते ती यूज करू शकता. आता 5 मिनिट स्ट्रॅटजी काय असते की तुम्ही जर असं ठरवलं की हां मी 2 तास अभ्यासाला बसणार आहे, मी उठणार नाही, जागचं हलणार नाही, पॉसिबल नाही होत. 2 तास बसणं म्हणजे तुम्ही सुरुवात केली की 5 ते 10 मिनिटातच तुमचं घड्याळाकडे लक्ष जायला लागतं आणि तुम्हाला वाटतं बापरे मी 1 वाजता बसलोय, 3 कधी वाजणार, म्हणजे हे कंटिन्युअसली डोक्यामध्ये राहतं आणि मग वेळ जाता जात नाही. आपलं कसं असतं, जेव्हा आपण एक्झाम हॉलमध्ये असतो ना त्यावेळेला आपल्याला तो 1 तास कसा संपला समजत नाही, म्हणजे घड्याळ अक्षरशः पळतं. पण जेव्हा आपण अभ्यास करत असतो आणि आपला मूड नसतो बेसिकली, त्यावेळेला असं होतं की नाही म्हणजे घड्याळच सरकत नाही आहे पुढे. सो घड्याळ इन the sense काटा. सो 5 मिनिट स्ट्रॅटजी काय आहे की तुम्ही कुठलाही एक टॉपिक, पहिल्यांदा सब्जेक्टमधला एक टॉपिक सिलेक्ट करा, तर टॉपिकचे पॉईंट्स सिलेक्ट करा, म्हणजे त्याला तुम्ही इझी बनवाल. आणि हा पॉईंट कंप्लीट करण्यासाठी स्वतःला 5 मिनिट द्या. 5 मिनिट्समध्ये मला फक्त म्हणजे 5 मिनिट मला एका जागेवरती बसायचं आणि मला एवढा पॉईंट कंप्लीट करायचा, एवढंच स्वतःला सांगा बस. हे तुम्ही ज्याला 5-5 5-5 मिनिटांचं करायला लागाल ना, तुम्हाला एक सॅटिस्फॅक्शन पण मिळेल आणि बर्डन पण वाटणार नाही आणि तुमचा अभ्यास ॲटोमॅटिकली सुरू होईल. आणि सुरुवातीला हे जे 5 मिनटं असतात तेच नंतर तुम्ही 10 मिनिटांमध्ये, नंतर तुम्ही ते अर्ध्या तासामध्ये, नंतर तुम्ही ते एका तासामध्ये कन्वर्ट करू शकता. बट सुरुवात करताना तुम्हाला छोट्या वेळेपासून करावी लागणार आहे, कारण आत्ता तुम्ही अशा फेजमध्ये नाही आहात की तुम्हाला असं वाटेल की अरे मी कंटिन्यू 10-12 तास अभ्यास करेन, नाही होत तेवढा वेळ. आणि प्रॅक्टिकली हे वास्तव आहे, आपण जे बोलतो प्रॅक्टिकली त्या सगळ्याच गोष्टी पॉसिबल असतात का याचा विचार करणं पण गरजेचं असतं. बरं, आता मी एक टॉपिक निवडला आहे, त्याचे पॉईंट्स काढलेत, मी 5 मिनिटांसाठी अभ्यास केला. स्वतःला ॲप्रिशिएट करा, स्वतःचं कौतुक करा, स्वतःला म्हणा वेल डन सुप्रिया, तू करून दाखवलंस. म्हणजे अगदी माझ्या बाबतीतच सांगायचं म्हटलं तर थोडे हेल्थ इश्यूज किंवा बाकी काही सराउंडिंगच्या इश्यूजमुळे बऱ्याचदा असं होतं की मला लेक्चर रेकॉर्ड करायचं असतं, सगळं काही प्रिपेअर्ड असतं आणि मी अगदी कॅमेरासमोर पण येते, पण त्याच्यानंतर लेक्चर रेकॉर्ड नाही करत. मग असं होतं की तोच विचार सातत्याने डोक्यात राहतो, यार आपण लेक्चर नाही केलं रे, लेक्चर रेकॉर्ड नाही केलं. पण ज्या क्षणी मग मी करते, एखादा व्हिडिओ रेकॉर्ड करते किंवा एखादं लेक्चर रेकॉर्ड करते, then मी स्वतःचं कौतुक करते, मी स्वतःला रिवॉर्ड देते, वेल डन, छान, असंच काम करत राहा. आणि ज्यावेळेला आपण हे बोलतो, बाकी कोणाकडून अपेक्षा ठेवू नका, पण ज्यावेळेला तुम्ही स्वतःसाठी या गोष्टी करायला लागाल, ॲटोमॅटिकली तुम्हाला पुढचं काम करण्यासाठी इंटरेस्ट येत जाईल. ठीक आहे. सो एक्सपेक्टेशन्स फार जास्त ठेवायच्या नाहीत, लोकांकडून तर ठेवूच नका. आणि आत्ता तुम्ही अशा फेजमध्ये आहात, अशा प्रवासात आहात की इथे लोक तुम्हाला ॲप्रिशिएट करणार नाहीत, इथे लोक तुम्हाला रिवॉर्ड देणार नाहीत, इथे लोक तुमचं कौतुक करणार नाहीत, इथे लोक तुम्हाला फक्त आणि फक्त इतकंच म्हणतील, अरे कशाचा पास होतो तू, कधी पास होणार, परीक्षाच नाही, किती दिवस आईबापाच्या जीवावरती जगणार, तुझा बाप तर सांगत होतं तू मोठा साहेब होणार आहे, काही होणार नाही. हेच ऐकायला मिळणार आहे. तुमच्या संयमाची ही परीक्षा आहे. सो या प्रवासामध्ये तुम्ही स्वतः स्वतःसोबत असणं फार जास्त गरजेचं आहे. सो रिवॉर्ड करा स्वतःला, कुठलाही एक पॉईंट कव्हर केला, स्वतःला शाबासकी द्या, येस तू करून दाखवलंस. उरलेले पॉईंट्स करण्यासाठी तुम्हाला फार जास्त इंटरेस्ट येईल. त्याच्यानंतर पुढच्या गोष्टींसाठी रेडी राहा. एक असतं मोटिवेशन आणि मोटिवेशनच्या जगात जगणं, आणि दुसरी गोष्ट असते जे ॲक्च्युअल आपलं जग आहे, ज्याला आपण म्हणतो वास्तव. वास्तवाचा सामना करण्यासाठी तयार राहा. ज्या काही गोष्टी घडतात रिअलमध्ये त्याचा सामना करण्यासाठी तुम्हाला तयार राहावं लागणार आहे. कारण राज्यसेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी तर हा खूप वेळा अनुभव घेतला आहे की तुमच्या नियोजित तारखेला तुमची परीक्षा झालेली नाही आहे. कंबाईनचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी पण हा अनुभव घेतला आहे की जी एक्सपेक्टेड डेट होती जाहिरात येण्याची किंवा परीक्षेची, तसं काहीही झालेलं नाही आहे आणि अजूनही तुम्हाला या गोष्टीची खात्री नाही की तुमची एक्झाम कुठल्या डेटला होईल. सो हे वास्तव आहे, पण ह्याच्यासोबत दुसरं एक वास्तव आहे. माझ्याकडे 100 डेज चॅलेंजमध्ये आलेले बरेचसे स्टुडंट असेल ज्यांनी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये चॅलेंज जॉईन केलेलं आहे. आता मला एक सांगा की जर तुम्ही नोव्हेंबरमध्ये चॅलेंज जॉईन केलं आहे किंवा बरेच विद्यार्थी असेल जे अगदी 2022-23 पासून परीक्षेची तयारी करतात, तुमची एक्झाम 16 जूनला झाली असती तर तुम्ही पास झाला असतात का? हा एक प्रश्न फक्त स्वतःला विचारायचा आणि याचं प्रामाणिक उत्तर द्यायचं आणि त्या उत्तराचं अनालिसिस करायचं की आपल्याला इतके दिवस मिळाले तर आपण तितक्या दिवसांमध्ये तेवढ्या क्षमतेने अभ्यास केलाय का, किंवा त्या लेवलचा अभ्यास केलाय का ज्या लेवलचा आपला अभ्यास असणं गरजेचं आहे या क्षणाला. हा एक प्रश्न स्वतःला विचारा, त्याचं प्रामाणिकपणे उत्तर द्या आणि जर त्याचं उत्तर नाही असं असेल तर मात्र तयार राहा इथून पुढे जी लढाई तुम्हाला लढायची आहे त्याच्यासाठी. आपण कुठेतरी कमी पडलोय, आपण कुठेतरी चुकलोय हे एक्सेप्ट करणं पण गरजेचं असतं. अँड then मोठावाला नो म्हणा डिस्ट्रॅक्शन्सला. तुमचे डिस्ट्रॅक्शन्स जरी असतील तरी ते डिस्ट्रॅक्शन्स असे असले पाहिजेत जे तुम्हाला घडवतील, जे तुमच्या लाईफमध्ये काहीतरी असा चेंज आणतील की जो कोणालाच एक्सपेक्टेड नव्हता किंवा तुम्हाला स्वतःला एक्सपेक्टेड नव्हता. जो बदल, जे डिस्ट्रॅक्शन तुमच्या जे काही तुमचे ड्रीम्स आहेत, जे काही तुम्ही ऑलरेडी डोक्यामध्ये ठरवलेलं आहे स्वतःसाठी, त्या सगळ्या तुमच्या अपेक्षा आहेत, त्याचं फुलफिलमेंट करणारं असं काहीतरी जर असेल डिस्ट्रॅक्शन तर त्यालाच हो म्हणा. अदर बाकी सगळे डिस्ट्रॅक्शन्स जे तुम्हाला फक्त आणि फक्त डिस्ट्रॉय करण्यासाठी आलेत त्या सगळ्या डिस्ट्रॅक्शन्सना नो म्हणायला शिका. कारण जर तुम्हाला नाही म्हणता येत नसेल तर फार कठीण आहे. बिल गेट्स यांचं खूप छान इंटरव्ह्यूमधल्या एका क्वेश्चनचं उत्तर त्यांनी दिलं होतं की तुम्ही स्वतःला कशा पद्धतीने मोटिवेट ठेवता किंवा तुम्ही कसं या फील्डकडे आला किंवा तुमचं ॲक्च्युली म्हणजे तुम्ही काय करणार होता, त्याच्यावरती बिल गेट्सनी असं म्हटलं की कम्प्युटर माझ्या लाईफमधलं डिस्ट्रॅक्शन होतं. म्हणजे त्या माणसाला ज्या गोष्टींनी डिस्ट्रॅक्ट केलं त्याच गोष्टीमध्ये त्या माणसाने जगामध्ये स्वतःचं नाव कमवलं. सो ही गोष्ट लक्षात ठेवा की तुमचे डिस्ट्रॅक्शन पण असे असले पाहिजेत जे तुम्हाला घडवतील, जे तुम्हाला अशा उंचीवरती नेऊन ठेवतील की जिथे तुमच्याकडे पाहण्यासाठी सगळ्यांना माना उंचच कराव्या लागतील. सो डिस्ट्रॅक्शन जे असतात लाईफमधले ते सिलेक्ट करणं तुमच्या हातात आहे, कुठल्या गोष्टींनी डिस्ट्रॅक्ट व्हायचं आणि कुठल्या गोष्टींनी नाही. बऱ्याचदा म्हणजे सध्या तरी हेच होतंय, अभ्यास सुरू आहे पण बाकीच्या इतर गोष्टी इतक्या असतात, एक्झामची डेट नसल्यामुळे मग या गोष्टींकडे आपण सहज वळतो. म्हणजे जेव्हा तुमची एक्झाम तोंडावरती असते तेव्हा तुमचं कसं असतं, तुम्हाला घरातल्या व्यक्तींनी जर एखादं काम सांगितलं किंवा तुम्हाला एखादा इम्पॉर्टंट कॉल जरी करायचा असला तरी तुमचं असतं नाही नाही माझा अभ्यास राहिला आहे, माझे एवढे पॉईंट्स राहिलेत, मी इथे वेळ नाही देऊ शकत. पण ज्यावेळेला एक्झामची डेट नसते त्यावेळेला खरंच तितकं डेडिकेशन असतं का? नाही. त्यावेळेला सहज हां चला काय एक्झाम नाही आहे, थोडा वेळ आळस आलाय, कंटाळा आलाय, तर मी आता कॉलवरती बोलून घेईन. 5 मिनिटाचा कॉल कधी 15 मिनिटांचा होतो आपल्याला समजत नाही. सो या गोष्टींची काळजी घ्या आणि या 5 स्टेप्स जर तुम्ही प्रॉपरली फॉलो केल्या तर ज्यावेळेला बाकीचे स्टुडंट टाईमपास करतायत किंवा बाकीचे स्टुडंट या गोष्टीसाठी स्ट्रगल करतायत की नक्की काय करावं कळत नाही आहे, त्यावेळेला तुम्ही कम्प्लिटली प्रिपेअर असाल तुमच्या एक्झामसाठी आणि ती एक्झाम क्वालिफाय करण्यासाठी. आजच्या व्हिडिओमधून हेच सांगायचं होतं. इतर जर तुम्हाला काही अभ्यास करताना सध्या समस्या येत असतील तर डेफिनेटली त्या माझ्यासोबत शेअर करा. मी त्याच्यावरचे व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेन आणि व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासामधलं तुमचं मोटिवेशन जागृत राहण्यासाठी, त्याचबरोबर जी भूक मी म्हटलं, जी भूक तुमची जागी असणं गरजेचं आहे, ती भूक जागी ठेवण्यासाठी निश्चितपणे मी प्रयत्न करेन. याच्यातला कुठला असा पॉईंट आहे जो तुमच्या अभ्यासामध्ये तुम्हाला हेल्पफुल ठरेल किंवा असा कुठला पॉईंट आहे की जो नाही आहे म्हणून माझा अभ्यास कमी होतोय, तो पॉईंट मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्यासोबतच आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.